हाय फ्रेंड्स, मी तुमचं पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करीत आहे. तर मी आज अजून दोन ब्लाऊज शिवलेले आहेत, ते तुम्हाला तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर त्याची डिझाईन तुम्हाला कशी वाटली आणि स्टिचिंग कशी वाटली हे मला नक्की कमेंट करून सांगा. आणि असेच ब्लाऊजचे व्हिडिओ जर पाहिजे असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. ते बघा, कटोरीचं ब्लाऊज शिवलेलं आहे मी, लेस लावलेली आहे कारण याचे स्टोन तसे आहेत ना साडीवर, म्हणून अशा कलरचीच लेस लावलेली आहे. इथं छोटासा बो बनवलेला आहे, बघू शकता. नॉड एकदम सिल्वर कलरचंच लावले कारण याच्यावर स्टोन तसेच साडीवर. इथं मी बाहीला अस्तर लावलेलं नाही आहे, बघू शकता तुम्ही. तर मी बाही पण दिली आहे, पुढे कटोरी शिवलेला आहे. याची फिनिशिंग कशी वाटली नक्की मला कमेंट करून सांगा. त्याच्यानंतर हा दुसरा आहे, त्याच्यानंतर हा दुसरा आहे. बाहीला पण इथं बघा बॉर्डर लावली आहे, अस्तर लावलेलं आहे, बिना प्लेन अस्तरचीच बाही शिवलेली आहे. याचा पण सेम गळाच आहे, याला पण असा बो बनवलेला आहे मस्तपैकी असा छान एकदम. आणि इथे ही नोड टाकलेली आहे लटकन बनवून. पुढून पण हा कटोरी सेम एकाच मापाचे ब्लाऊज आहेत हे दोन्ही पण एकाच कस्टमरचे. तर तुम्ही म्हणताल दोन्हीला पण सेम डिझाईन का काढले आहेत आहे तुम्ही, तर एखादे काय होते, एखाद्या त्यांच्या अगोदर मी ब्लाऊज शिवला, त्याचा गळा सेम हाच असंच काढलेला आहे, त्यांना तो इतका आवडला, त्यांनी त्या दुसऱ्या दोन ब्लाऊजला सुद्धा तसंच सेम बनवून द्या असे म्हणले, म्हणून दोन्ही सेम काढलेले आहेत. आणि दोन्ही व्हाईट त्यांनी आंबेडकर जयंतीसाठी शिवलेले आहेत. तर हे तुम्हाला कसे वाटले नक्की मला कमेंट करून सांगा आणि आवडल्यास नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला भेटूया पुढच्या व्हिडिओ.